पण मला आता प्रश्न असा पडलाय की गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? तर राज्यमाता गाय, मग गायीचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का? हंबरडा हा तुमच्या कानावरती जात नसेल तर कशाला गायीला राज्यमाता मानताय?
अरे तू कोण आहे?
जागते रहो, जागते रहो, मेरे भरोसे पर मत रहो.
बाबा तुम्ही असं नको वागा.
टाटा गेल्याची वाई ह्याचं वाईट वाटतंय. जे जायला पाहिजे ते जात नाहीत आणि जे जाऊ नयेत अशी लोक जात आहेत. पण यांना त्याचं काही सोयरं सुतक नाहीये. सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे, सत्ता जिहाद, कोणी चालेल पण सत्ता पाहिजे. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून एक दोन महिने थांबा, आमचं सरकार येत आहे.
याला स्वप्नदोष म्हणतात.
आणि ही जी का तुमची मस्ती आहे ना, अकरा दिवसात तब्बल सोळाशे शासन निर्णय जारी, यातले अनेक निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. तर आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिलं धारावीचं टेंडर रद्द केल्याशिवाय राहणार नाही.
नामर्द माणूस आहेस तू.
म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही?
अबे साले.
का अडतीस वर्षाचे होतात? मी लहानपणी अडतीस वर्षाचा होतो.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा.
अमरावतीचा.
जी साहेब.
ठीक आहे.
आणि वणी तहसील.
कोणाकोणाच्या तरुण बॅग तपासले?
अं, आता जस्ट
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची दा- तपासले?
अं, नाही साहेब, चार महिने झाले मला साहेब.
चार महिन्यात एकाची नाही तपासली? मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग
नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला.
साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का? देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब अद्याप आता आलं साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की.
ठीक आहे.
नक्की साहेब.
हा, तुमच्या सगळ्यांचं मी करतोय. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब.
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. आणि बाजूला जरा थोडा परिचय, आणि बाजूला जरा थोडा परिचय, आणि बाजूला जरा थोडा परिचय. मला नाही आबरू, मी कशाला घाबरू? मला नाही आबरू, मी कशाला.
उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मूर्खमंत्री बनण्यासाठी लोकांना मूर्ख बनवत प्रचाराच्या प्रचंड सभा घेत आहेत. मात्र या प्रत्येक सभेतून उद्धव ठाकरे रडारडच करत आहेत. आता नुकतीच उद्धव ठाकरे यांच्या बॅगची तपासणी केली, त्यावरून सुद्धा उद्धव ठाकरे यांनी रडारड करायला सुरुवात केली. बायकांसारखे टोमणे मारत हे DEVENDRA FADANVIS यांच्यावर गलिच्छ भाषेमध्ये टीका करतात. मात्र DEVENDRA FADANVIS यांनी आजपर्यंत कधीही पातळी सोडून उद्धव ठाकरे किंवा त्यांचे चिरंजीव पेंग्विन ठाकरे यांच्यावर टीका केलेली नाही किंवा टिप्पणी केलेली नाही. कारण DEVENDRA FADANVIS हे एक सुसंस्कृत आणि सुशिक्षित नेतृत्व आहे. त्यांच्यावरचे संस्कार खूप महान आहेत, मोठे आहेत. त्यामुळे DEVENDRA FADANVIS यांच्यात आणि कोमटरावांमध्ये खूप फरक आहे.
तोच फरक आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. प्रपंच परिवाराने नुकतंच हिंदू प्रपंच हे युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्री रामाचं पवित्र आणि मूळ भजन सादर करण्यात आलेलं आहे. सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत तथाकथित महात्म्याने ज्या पवित्र आणि मूळ राम भजनामध्ये अल्लाह घुसडवून ते राम भजन भ्रष्ट करून टाकलं, ते मूळ राम भजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. आपलं आराध्य दैवत प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ भजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहानग्यांना सुद्धा नक्की ऐकवा, त्यांच्याकडून हे पाठ करून घ्या. खूप सुंदर, सोपं आणि साधं भजन आहे. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये देखील रामभजनाचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि त्यांना देखील हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि महाप्रपंचची अत्यंत कमी सन्मान शुल्क असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवारातील अनेक हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना राबवण्यासाठी संसाधनांची गरज आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, पाठिंबा आणि सहकार्य हे अपेक्षित आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. DEVENDRA FADANVIS यांना नाव ठेवत असताना या अगोदर कोमटराव असे बोललेले आहेत की DEVENDRA FADANVIS हे nagpurला लागलेला कलंक आहेत. मात्र आपण स्वतःच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाकरे ह्या आडनावाला लागलेला कलंक आहोत हे ते वेळोवेळी सिद्ध करत आलेले आहेत. हे जेव्हा स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी स्वतः कोणत्या योजना आणि उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवले. यांनी बारसूला विरोध केला, नाणारला विरोध केला, समृद्धीला विरोध केला, बुलेटला विरोध केला, मेट्रो कारशेडला विरोध केला. म्हणजे जी कोणती चांगली योजना जनतेच्या भल्याची आहे त्या सगळ्यांना विरोध करायचा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हेच यांनी धंदे केले. यानंतर यांनी धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाला सुद्धा विरोध केला. मात्र यांचं खोटं कसं उघडं पडलं बघा. धारावी पुनर्विकासाचा जो प्रकल्प आहे त्याचं काम आणि त्याची निविदा हे मूर्खमंत्री होते तेव्हाच निघालेली आहे आणि यांनीच त्यावर सही केलेली आहे की धारावीमध्ये पुनर्विकास करत असताना कोणाला किती जमीन मिळेल. मात्र यांचं सरकार गडगडलं, हे विरोधी पक्षामध्ये जाऊन बसले आणि त्यानंतर जेव्हा पुन्हा एकदा eknath shinde यांनी धारावी पुनर्विकास हा मुद्दा उचलून धरला आणि DEVENDRA FADANVIS, अजित पवार, eknath shinde यांनी धारावी पुनर्विकासाची योजना पुन्हा नव्याने बनवून पुन्हा तो प्रकल्प सुरू करण्याचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा हेच uddhav thackeray आपल्या मुलासकट आपल्या त्या भोंग्यासोबत, घरगड्यासोबत, विकत घेतलेल्या गर्दीसोबत धारावीमध्ये गेले आणि तिथे धारावीच्या पुनर्विकासाच्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये सुद्धा यांनी निदर्शनं केली. यांचं असं म्हणणं आहे की अदानीला धारावी पुनर्विकासाचं कंत्राट देण्यात येऊ नये. अहो तुम्ही घ्या ना, मग तुम्ही घ्या. शिल्लक सैनिक गोरगरीब फेरीवाल्यांकडून सक्तीने दहा दहा रुपये रोज जमा करतायत इतका कोट्यावधी रुपयांचा पैसा जातोय कुठं? नुसतेच नावं ठेवणार आहात का? एखादा प्रकल्प स्वतः उभारलेला आहे, एखादी योजना चांगली स्वतः राबवून दाखवलेली आहे, हे सिद्ध करा ना. हे म्हणतात आमचं hindutva वेगळं, यांचं hindutva वेगळे, आम्हाला यांचं hindutva मान्य नाही, त्यांचं hindutva मान्य नाही. अहो काय तुमचं hindutva? जेव्हा तुम्ही टुणकन उडी मारून शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसलात तेव्हा तुम्हीच महाराष्ट्राला सांगितलं होतं की आता या आघाडीचं नाव असेल शिव महाविकास आघाडी. मात्र baramati मधून शरद पवारांनी डोळे वटारले आणि दिल्लीमधून सोनिया गांधींनी डोळे वटारले, त्यामुळे यांना महाविकास आघाडी हेच नाव ठेवावं लागलं. अहो शिव महाविकास आघाडी हे नाव सुद्धा तुम्ही टिकवून ठेवू शकला नाहीत, काय hindutva आहे तुमचं? फक्त शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि लोकांमध्ये खोटं पसरवत जायचं, हेच धंदे यांनी आजपर्यंत केलेले आहेत आणि पुढे सुद्धा कोमटराव आणि त्यांचा पुत्र पेंग्विन हेच धंदे करणार आहेत. तेव्हा मित्रांनो, यांच्यावर विश्वास ठेवायचा का याचा पुन्हा एकदा विचार करा. आता जरा बघूया फडणवीस आणि ठाकरे म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि कोमटराव यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे. उद्धव ठाकरे भाषण करत असताना देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख टरबूज असा करतात आणि त्यांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न करतात. मात्र स्वतःचे दंड किती बलदंड आहेत हे उद्धव ठाकरे यांनी अजून आरशात बघितलेलंच नसावं, कारण पडवळीसारखे त्यांचे दंड भाषण करत असताना जेव्हा ते हात लांब करतात ना तेव्हा बुजगावण्यासारखे दिसतात. आता या दोघांच्या भाषणांमधला नेमका फरक बघा. देवेंद्र फडणवीस जेव्हा भाषण करायला लागतात तेव्हा ते hindutva वर बोलतात, मात्र कोमटराव जेव्हा भाषणाला उभे होतात तेव्हा ते वक्फ बोर्डाचं समर्थन करतात. देवेंद्र फडणवीस भाषणाला उभे राहतात तेव्हा ते विकासावर बोलतात आणि ही आपली टोमणेबाई कोमट पाणी पिऊन टोमणे मारत बसते. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये होणारी गुंतवणूक, महाराष्ट्राचा विकास यावर बोलतात आणि कोमटराव भाषण करायला उभे राहिले की लगेच स्थगितीच्या धमक्या देऊन टाकतात. म्हणजे ज्या योजना महायुती सरकार राबवत आहे त्या सगळ्या योजना मी बंद करून टाकेन, त्यावर स्थगिती आणीन असं हे जाहीरपणे बोललेले आहेत. अहो अशी सगळ्या प्रकल्पांवर, सगळ्या योजनांवर जर स्थगिती आणली तर महाराष्ट्राचा काय घंटा विकास होणार आहे? देवेंद्र फडणवीस भाषणाला उभे राहिले की ते रोजगारावर सुद्धा बोलतात, रोजगारावर तर ते भर देऊन बोलतात. मात्र कोमटराव भाषणाला उभे राहिले की बाष्कळ यमक जुळवणी करत काहीतरी थातूर मातूर बोलायचा प्रयत्न करतात. देवेंद्र फडणवीस हे सुशासनावर बोलतात, प्रशासनावर बोलतात आणि उद्धव ठाकरे यांचा अजूनही आमदार फुटल्याचा विधवा विलाप काही संपायचं नावच घेत नाहीये. अजूनही माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, खोके गद्दार, खोके गद्दार मिंदे या पलीकडे कोमटराव जायला तयारच नाहीये. खरं तर जेव्हा जेव्हा एकनाथजी शिंदे यांना कोमटराव मिंधे म्हणतात ना तेव्हा असं वाटतं की खरा मिंधा माणूस तर हाच आहे जो स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करून घेण्यासाठी तीन दिवस सोनिया गांधी यांच्या घराच्या बाहेर उभा होता. देवेंद्र फडणवीस जेव्हा भाषणाला उभे राहतात तेव्हा त्यांचं व्हिजन कळतं, त्यांचा दृष्टिकोन नेमका काय आहे हे सुद्धा ते स्पष्टपणे सांगतात आणि महाराष्ट्रामध्ये विकास होऊन महाराष्ट्र देशाच्या विकासामध्ये कसा हातभार लावणार आहे हे सुद्धा वेळोवेळी जाहीर करतात आणि सांगतात. मात्र कोमटराव भाषणाला उभे राहिले किंवा पत्रकार परिषदेमध्ये जरी असले तरी गुजरातच्या नावानं शिव्या, गुजराती व्यावसायिकांच्या नावानं शिव्याशाप, गुजराताच्या नावानं बोंबाबोंब, इतकंच यांना जमतं. यांना जर गुजरात्यांचा इतका तिटकारा आहे, इतका राग आहे, तर मग चार वेळा सहकुटुंब सहपरिवार अंबानींच्या घरामध्ये फुकट खायला कशाला गेले होते? तुमचा मुलगा तिथे तिसऱ्या रांगेमध्ये नाचताना सगळ्या जगाने बघितलेला आहे. तुमचा मुलगा म्हणजेच तो पेंग्विन अनंत अंबानीच्या लग्नाची हळद खेळायला गेलेला होता, तेव्हा असं वाटलं होतं की एखादा वडा हा बेसनाच्या पिठामध्ये लोळून आलेला आहे. उद्धव ठाकरेच्या पानसटपणामध्ये आता आणखी एक नवी भर पडलेली आहे. नुकतीच उद्धव ठाकरे यांची निवडणूक अधिकाऱ्यांनी तपासणी केली, त्यांची बॅगची तपासणी केली. खरं तर त्याला बॅग म्हणता येणार नाही, ती उद्धव ठाकरे यांची लेडीज पर्स होती. टोमणेबाई नेहमी आपल्यासोबत लेडीज पर्सच बाळगते. तर या लेडीज पर्सची जेव्हा तपासणी निवडणूक अधिकाऱ्यांनी केली तेव्हा यांनी प्रचंड आगपाखड केली आणि यांना सांगितलं की इथून पुढे narendra modi आणि अमित शहा यांची सुद्धा तपासणी करा, त्याचा व्हिडिओ शूट करा आणि तो मला पाठवा. पुढे बोलताना ते असं बोलले की अहो फक्त बॅगचीच काय तुम्ही माझी तपासणी करत आहात, तुम्ही माझ्या युरिन पॉटची म्हणजे संडासाची सुद्धा तपासणी करा. तुमच्या युरिन पॉटची म्हणजे तुमच्या संडासची तपासणी कशासाठी करायची? तुम्ही इतका कोट्यावधींचा भ्रष्टाचार करून हाकताना काय सोनं टाकता का तिथं? काहीतरी फालतू बोलायचं, समोरच्याला हिणवायचं, त्याची टर उडवायची, खिल्ली उडवायची आणि आपण कसे महान आहोत हे दाखवून द्यायचं, इतकंच या माणसाला जमतं मित्रांनो. DEVENDRA FADANVIS आणि कोमटराव यांच्यातला फरक तुम्हाला आज स्पष्टपणे कळलेला असेलच. तेव्हा वीस तारखेला मतदान करत असताना आपण हिंदू आहोत हे लक्षात ठेवा आणि मग मतदान करा मित्रांनो. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं बोलणाऱ्या कोमटरावांना या टोमणेबाईला त्यांची जागा दाखवून द्या. तेव्हा कळकळीची विनंती आहे, वीस तारखेला मतदान करत असताना आपण हिंदू आहोत हा विचार मनामध्ये ठेवून मगच मतदान करा. DEVENDRA FADANVIS आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, जो आम्ही तुमच्या लक्षात आणून दिलेला आहे. तुम्हाला सुद्धा यामध्ये काही भर पाडायची असेल, काही मुद्दे ऍड करायचे असतील तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रपंच परिवाराने नुकतंच हिंदू प्रपंच हे युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्रीरामाचं पवित्र आणि मूळ भजन सादर करण्यात आलेलं आहे. सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत तथाकथित महात्म्याने ज्या पवित्र आणि मूळ राम भजनामध्ये अल्लाह घुसडवून ते राम भजन भ्रष्ट करून टाकलं, ते मूळ राम भजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. आपलं आराध्य दैवत प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ भजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहानग्यांना सुद्धा नक्की ऐकवा, त्यांच्याकडून हे पाठ करून घ्या. खूप सुंदर, सोपं आणि साधं भजन आहे.
आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये देखील रामभजनाचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि त्यांना देखील हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि महाप्रपंचची अत्यंत कमी सन्मान शुल्क असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवारातील अनेक हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना राबवण्यासाठी संसाधनांची गरज आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, पाठिंबा आणि सहकार्य हे अपेक्षित आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.